Hello friend, welcome back to my channel. आजचा जो विषय आहे तो म्हणजे आहे मकर संक्रांती स्पेशल. तर मकर संक्रांतीसाठी आपण खूप छान असं मेकअप करतो किंवा खूप छान आपण असं वेगवेगळं लुक क्रिएट करतो, कारण हा आपल्या वर्षातला म्हणजे इंग्लिश वर्षानुसार जानेवारी महिन्यातला हा पहिला सण आहे. तसं तर म्हणायला गेलं तर आपला मराठी महिन्यानुसार आपला जो पहिला सण असतो तो म्हणजे गुढीपाडवा असतो. पण जर का आपल्या कॅलेंडरनुसार जानेवारी महिन्यातला जर का हा पहिला जो सण आहे तो म्हणजे मकर संक्रांत. तर मकर संक्रांतीसाठी आपण खूप छान मेकअप करतो, खूप छान लुक करत असतो. आणि मकर संक्रांत का साजरी करावी, कशासाठी साजरी करावी याचे महत्त्व तर सर्वांना माहीतच आहे. आणि जरी तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी असेल तर मी नक्कीच तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देईन. तर आजचा जो विषय आहे की ज्यावेळेस आपण वेगवेगळे लुक करतो, प्रत्येकाकडे हळदी कुंकवाला जात असतो, प्रत्येक लेडीजांनी हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवलेला असतो आणि त्यावेळेस सगळ्यात इम्पॉर्टंट हे असतं म्हणजे उखाणे घेणे. काही ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला खरंच उखाणे घ्यावे लागतात आणि त्यावेळेस लगेचच आपल्याला उखाणे आठवत नाहीत. तर त्यासाठी मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप इझी आणि असे सोपे उखाणे इथे सांगणार आहे. तुम्ही नक्कीच व्हिडिओ शॉर्ट पण बघून घ्या आणि जे तुम्हाला उखाणे आवडतील ते तुम्ही लगेचच पाठ करू शकता किंवा मग याचे स्क्रीनशॉट काढून तुम्ही तुमच्याजवळ ठेवू शकता. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उखाणे खूप असे सोपे उखाणे आहेत जे मकर संक्रांती रिलेटेडच आहेत, त्याच्यामध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये मकर संक्रांतीचा उल्लेख असेल असे मी उखाणे तुम्हाला आज इथे सांगणार आहे. तर ते तुम्ही नक्कीच शिकून घ्या. त्याचबरोबर ज्या मुलींचे नवीन लग्न झाले असेल, त्यांची पहिली मकर संक्रांत असेल, मस्त असं त्यांना लुक करावा लागतो किंवा मग हलव्याचे दागिने वगैरे घालतात, खूप छान असं फोटोशूट वगैरे करतात, खूप सारे लोक येत असतात त्यांच्या घरी किंवा मग भेटण्यासाठी त्या लोकांना इकडे तिकडे बोलवलं जातं, तर त्यावेळेस ही उखाणे घ्यावे लागतात. तर त्यासाठी हे उखाणे खरंच खूप छान आहेत आणि तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती नवीन नवीन असे व्लॉग व्हिडिओ, त्याचबरोबर असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील आणि तुम्हालाही कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील हे पण मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगायचं आहे. चला तर मग लगेचच आपल्या टॉपिककडे वळूया, ते म्हणजे मकर संक्रांती स्पेशल उखाणे. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा असतो ट्रेंड, राव माझे नुसते पती नाहीत तर आहेत बेस्ट फ्रेंड. लग्नानंतर मकर संक्रांत हा पहिला सण मी करते साजरा, रावांचा स्वभाव आहे फार लाजरा. गुळाने येते तिळाला गोडी, रावांचे नाव घेते आवडली का आमची जोडी. गोड गुळात मिसळले तीळ, रावांना देऊन बसले मी पहिल्या भेटीतच दिल.
दुसऱ्याची पतंग कापायला पाहिजे धारदार मांजा, रावांचे नाव घेते गाव माझे लांजा. आकाशात दिसतोय पतंगाचा वेगवेगळा रंग, राव हवेत मला सात जन्मांसाठी संग. तिळगुळाचा स्वाद आणि आनंदाची लहर, रावांमुळे आली आयुष्यात सुखाची बहर. नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीचा आज आहे शुभ पर्व, रावांचे नाव घेताना मला वाटतो गर्व. तिळासारखा स्नेह, गुळासारखी गोडी, रावांचे नाव घेते सुखी असावी आमची जोडी. सूर्याची राशी बदलेल तुमचे भविष्य, रावांमुळे बदलेल माझे आयुष्य. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी, नेहमी खुश राहो आणि ची जोडी. नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलताची इच्छा, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांस मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. आई वडिलांसारखी माया नसते कोणाला, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या सणाला. तिळगुळ आणि लाडूने करूया तोंड गोड, रावांना अशीच असू दे दोन्ही परिवाराची ओढ. रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण, रावांचे नाव घेते घ्या संक्रांतीचा वाण. हलव्याच्या दागिन्यांची माळ आणि सोन्याचा साज, रावांचे नाव घेते मकर संक्रांत आहे आज. मकर संक्रांती म्हणून ठेवला आहे मी उपवास, रावांचे नाव घेते आयुष्यभर असू दे त्यांचा सहवास. भावनांत जन्मली कल्पना, फुल गुंफिले शब्दांचे, रावांचे नाव घेते मन राखून सर्वांचे. तर अशा प्रकारे हे उखाणे होते. यातलं तुम्हाला नक्की कुठला आवडला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला कोणत्या विषयांवर अजून छान छान व्हिडिओ बघायला आवडतील हेही मला तुम्ही कमेंट करून सांगा. त्याचबरोबर मकर संक्रांतीला लुक कसा करायला हवा, कोणत्या साडीवर कशा प्रकारची ज्वेलरी घालायला हवी याचाही व्हिडिओ मी लवकरच आणत आहे. तर त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. Thank you.